गेल्या अनेक दिवसांपासून ज्या प्रकरणामुळे विरोधकांकडून modi सरकारवर मोठ्या प्रमाणावर टीका होत आहेत ते प्रकरण म्हणजे electoral bonds प्रकरण. सुप्रीम कोर्टाने ही योजना नुकतीच घटनाबाह्य ठरवली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्टेट बँक ऑफ इंडियाने या संदर्भातली सगळी माहिती उघड केली. पण हे सारं घडत असताना पंतप्रधान narendra modi यांनी मात्र यावर कुठलीच प्रतिक्रिया दिली नव्हती किंवा तशी ती समोर आली नव्हती. आता एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी इलेक्टोरल बॉन्ड्सवर भाष्य केलंय. ज्यांनी या प्रकरणावरून सडकून टीका केल्या त्यांना याचा पश्चाताप होईल असं पंतप्रधान modi म्हणाले. विरोधकांना उत्तर देताना ते असं म्हणाले की electoral bond प्रकरणामुळे आमच्या सरकारला कोणताही फटका बसणार नाही. कुठलीही व्यवस्था परफेक्ट नसते, तसंच येणाऱ्या काळात यामध्ये सुधारणा होत राहतील. पण ज्यांनी या मुद्द्यावरून सडकून टीका केल्या आहेत, ज्यांना आपण हे योग्य करतोय असं वाटत होतं, त्यांनाच पुढे याचा पश्चाताप होईल. पुढे ते असंही म्हणाले की electoral bond योजनेमुळे ज्यांनी पैसे दिले आणि जे राजकीय पक्ष लाभार्थी ठरलेत त्यांच्याबद्दलची माहिती समोर आली. 2014 आधीच्या निवडणुकीसाठी निधी कोणी दिला आणि त्याचे लाभार्थी कोण होते याबद्दल कोणती एजन्सी ठामपणे सांगू शकत होती? कोणतीही व्यवस्था पूर्णपणे परिपूर्ण नसते, त्यात काही उणीवा असू शकतात आणि त्या सुधारल्या जाऊ शकतात असंही पंतप्रधान narendra modi म्हणालेत. आता यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. electoral bond योजनेवरती तुमचं काय म्हणणं आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.